तिकडे
मी नाही जायची इकडे.
मम्मी, उई, मम्मी, उई, मम्मी, उई, तिकडे जाताना बंद करू.
हॅलो सगळे, कसे आहात सगळे? छान ना? छानच असे पाहिजे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. मी मोनिका सोमनाथ दुर्गुडे. आज आपला यूट्यूब चॅनल असं आहे की खूप असे प्रसंग घडलेले असतात, त्यामुळे हा चॅनल बनवते. सगळ्यांना सगळ्यात आधी माझ्याकडून हॅप्पी दसरा. जसे आहात तसेच राहा, हसून खेळून राहा, कारण आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. त्यामुळे हसून जगा, मस्त जगा. तर आजचा ब्लॉग असा आहे की आमच्या इथं दुर्गा दौड होती. दुर्गा दौडचा पण आपण व्हिडिओ पाहिला आहे. आणि आज दसरा असल्यामुळं गाडीचं पूजन आणि देवीचे आमची पूजन. तर कसं आहे, चला पाहूया.
विन्या, गपची बस. काय आणलं गाडी? डोळ्याला लागेल बाय. जर तिकडे काय घेऊन.
तर अशा पद्धतीने आमचं पूजन वगैरे झाले, घटस्थापना झाली होती. मला वेळ नाही भेटत टाकायला, त्यामुळे आज टाकायचं आहे. आज दसऱ्याचं असं विशेष आहे की मला लई जणांनी कमेंट केल्या त्या की ताई तुला किती वर्ष झाले ऐक येऊन, तू का आली, कशामुळं आली? तर आपले ज्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघितल्यात त्यांना सगळ्यांना माहिती आहे मी आईवडिलांक का राहते, कशामुळे राहते, काय प्रॉब्लेम आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे, खूप मनाला असं भावने मनाला लागते ना असं ब्लॉग आहे माझा आजचा. कारण ह्या ब्लॉगमधून मला एवढंच दाखवायचं आहे की मी आईवडिलांक का राहते, कशासाठी राहते आणि केव्हा आली. तर पहिला प्रश्न, मी आईवडिलांक केव्हा आली? आज कंप्लीट दसऱ्याला 5 वर्ष पूर्ण झालेले मी माझ्या आईवडिलांक आलेली. का आले, का आल्याचे एक आन्सर असं देऊ शकते मी. जेव्हा दसऱ्याला आम्ही नऊ दिवसाचे उपवास होते तेव्हा आम्ही बंगालवरून आलो होतो सुट्टीला. ते पण असं सुट्टीला आलो होतो की वर्षभर सुट्टीला गेलो नव्हतो, म्हणून आम्ही एक वर्षातून सुट्टीला आलो होतो. तर माझाच नवरा म्हणजेच फौजी BSFमध्ये कार्यरत आहे, सोमनाथ एकनाथ दरगुडे, मला घेऊन येताना खूप गोड आला. म्हणजे ड्रिंक वगैरे फुल पिलेलं होतं पण घेऊन आला. आणि जेव्हा तो मध्यंतर आला तर तिथून पुढं जो तो ड्रिंक प्यायला लागला, अख्ख्या ट्रेनमध्ये तो दारू पित होता. कल्याणमध्ये उतरलो, कल्याणमध्ये पण त्यांनी कल्याणमध्ये पण दारू पिला. आणि नंतर आम्ही दसऱ्याच्या 2 दिवस आधी आईच्या इथं आलो, कारण डायरेक्ट घरी जाणं शक्य नव्हतं, कारण घरं वगैरे खूप घाण झालेले असतात म्हणून. तर आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा माझी आई ॲडमिट होती, तिला डेंग्यू झाला होता. तेव्हा ती ॲडमिट असल्या मग सकाळचं आम्ही आलो सकाळी 6ला इथे वाघोलीत. वाघोलीत मग मी दवाखान्यात भेटून वगैरे आले आईला. भेटून आल्यानंतर तिथून पुढं म्हणलं आपण आता, माझी आई म्हणली तू काय थांबू नको, मी आजारी असू दे पण तुम्ही इथून जावा, कारण तुझा नवरा असा आहे की भांडणं करायला लागलं ना खूप घाण भांडणं करतो. मग आम्ही परत 11 वाजता इथून चिंचोशीला गेलो, घरं वगैरे साफ केली, किराणा वगैरे भरला. तिसऱ्या दिवशी होता दसरा, दुसऱ्या दिवशी दसरा होता. तर दसऱ्याचं वगैरे निवद वगैरे केले मी, निवद केले. तो गावात गेला, सकाळी तो 11 वाजता दाखवायला निवद गेला, तर तो 7 वाजले 8 वाजले रात्रीचे, तरी तो काय आलाच नाही. आला नाही म्हणून मी कॉल केला की बाबा कुठे आहे तुम्ही काय. त्याने मला एवढ्या तुच्छ भाषेत शिव्या वगैरे द्यायला लागला. तर मी गप बसले आणि झोपून घेतलं. तेव्हा मी सर्वेशला आईवडिलांकडे ठेवलं होतं की म्हणलं आता पोरं पण सुट्टीला तर त्यांना वाटतं इथं राहावा, म्हणून मी सर्वेशला आईकडे ठेवलं होतं आणि हिंदवीला सोबत घेऊन गेले. तर माझा एकच विषय असा झाला की जेव्हा आम्ही नंतर तो रात्री 12, 12:45 वाजता घरी आला, तो खूप ड्रिंक पिलेला होता. एवढं ड्रिंक की त्याला चालता पण येत नव्हतं. आणि आमची एकच चुकी झाली की मी आणि हिंदवीनी झोपून घेतलं, पण आम्ही जेवलो पण नव्हतो. दसऱ्याच्या दिवशी जेवलो नाही. आणि दसऱ्याच्या दिवशी त्यांनी मला रात्री 12 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत पट्ट्याने मारहाण करत होता की तू का झोपली मी यायच्या आतमध्ये? मग याने मला शिवीगाळ केली, रात्रीची वेळ, मग आम्ही काय करणार आहे? मग मी हिंदवीला घेऊन झोपले होते. जे तो 12, 12:15ला आला, जे त्याने पट्ट्याने मारायला सुरुवात केली, तर 2:30 वाजेपर्यंत तो पट्ट्यानेच मारत होता. आणि मारल्यानंतर मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. तर मग तो झोपी गेला, कारण फुल पिलेला असल्यामुळं. मी हिंदवीला घेऊन पोटावर झोपले आणि खाली फरशी झोपले आणि त्यांनी वर माझं हातपाय बांधून ठेवले की हिने कुठं जावा नाही. तर मग त्याच दिवशी सकाळी तो परत 5ला उठला. 5ला उठल्यानंतर त्यांनी त्याचे मित्र आहे घोडके म्हणून चिंचोशीचाच आहे, त्याची बायको लोणीकंद इथे कार्यरत आहे पोलीसमध्ये ती. त्यांनी तिला फोन केला की ही चौकीला चालली, काय करू? तर तिने पण सल्ला काय दिला की तुम्ही का गप्प बसा, तुम्ही पण चौकीला जा. तर मग मी उठले, बाहेरून कडी लावली, त्यांनी बाटल्या वगैरे फोडल्या, मला मारायला धावायला लागला. मला आपला जीव जाण्यापेक्षा आपण आपलं सुटका करणे गरजेचं आहे. तर मी त्याच दिवशी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता मी घर सोडलं. मी पायी पायी, आमच्या घरापासून तर रस्ता खूप लांब आहे. मी हिंदवीला घेतलं, मला चालता येत नव्हतं एवढं त्याने मला मारलं होतं, तरी पण मी हिंदवीला घेऊन गेले आणि डायरेक्ट पोलीस चौकीमध्ये गेले. चौकीमध्ये गेल्यानंतर माझं मेडिकल करण्यात आलं. मेडिकलमध्ये पण खूप मारलेलं दाखवलं. त्याने मारल्यानंतर मी चौकीला गेले. चौकीमध्ये गेल्यानंतर पोलीस काय माझी तक्रार घेत नव्हते. तेवढ्यात तो तिथे आला, म्हणला की हिने मला मारहाण केली. मी मारहाण करायची असती तर मी चौकीपर्यंत गेलेच नसते ना. मग नंतर चौकीमध्ये गेल्यानंतर माझा अख्खा दिवस चौकीमध्ये गेला. मग मी माझ्या भावाला फोन केला, म्हणलं मला न्यायला ये. मग तो मला घेऊन गेला. तर आज दसऱ्याला पूर्ण 5 वर्ष झाले सोमनाथ दुर्गुडे संग माझं कसलंही रिलेशन नव्हतं आणि कसलंही कॉन्टॅक्ट नाही. त्यांनी पण असा विचार नाही केला की आपली छोटी छोटी लेकरं आहे, आपली मुलगी 1च वर्षाची होती, आपण हिंदवीला सोडून दिलं तेव्हा आपला मुलगा फक्त, त्यावेळेस मुलगा फक्त 5 वर्षच होता, तेव्हा मी सोमनाथ दुर्गुडेला सोडले. त्यांनी त्याच्यानंतर एकही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला नाही, मुलीला नाही, मुलाला नाही, मला नाही. 5 वर्षामध्ये तो एकदाही आम्हाला बघायला पण नाही आला. 5 वर्ष त्याने 2 लेडीज पटवल्या, 2 लेडीज घेऊन राहिला आणि आता नगरला राहतो. हे तर मी तुम्हाला ऑलरेडी सगळं सांगितलेले आहे निरिशा ससाने संग.
तर 5 वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, नाही त्याने आपल्या मुलांचा खर्च उचलला, नाही तो आपल्या मुलीला बघायला आला, नाही मुलाला बघायला आला. शांत बसते. नाही त्याने आपल्या मुलांना बघितलं. मग अशा व्यक्तीचं करायचं काय? मग काय असेल ते आपलं कोर्टाने चालू आहे. आणि मला आधीमध्ये फोन आता केला नव्हता त्यांनी, पण मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवलं त्यावेळेस त्यांनी आपल्याला कॉल केला होता. आत्ता तरी आपल्याला महिना झाला त्यांनी कॉल केला होता. पण आता आहे आमचं कोर्टातून केस चालू आहे. मला खूप जणांनी सल्ले पण दिले, चांगले दिले, वाईट दिले, की दीदी तू काय असेल ते कोर्टातून बघून घे, कोर्टात त्याची FIR कर. तर सगळ्यांना माझं एक सांगते मी की कोर्टात माझी केस चालू आहे आणि डिवोर्सची पण केस चालू आहे, त्यामुळे विषय नाही आहे. पण तुम्हाला एकच सांगायचं याच्यातून की तुम्ही जो विश्वास ठेवता नवऱ्यांवर, फक्त थांबा, फक्त आंधळा विश्वास ठेवू नका. काय असेल ते परखडपणे करा, बोला आणि फक्त सहन करू नका. मी आत्तापर्यंत सहन केलं म्हणून माझे एवढे त्यांनी घाण दिवस दाखवले. आणि तिसरा विषय की तू मुलांचं शिक्षणाचं कसं करते, तर सगळ्यात जास्त पडलेला प्रश्न हाच आहे, मी खर्च कसं भागवते आणि मुलांचं शिक्षण कसं करते. तर शिक्षणाचा खर्च पाहिला तर माझी बहीण, दाजी, माझे आईवडील हे पोराच्या शिक्षणाचा खर्च करतात आणि मी माझा खर्च माझी बहीणच मला पुरवते, त्यामुळे विषयच नाही. राहिला विषय कामाचा, मला कोण म्हणलं होतं की ताई तू जोडधंदा कर. जोडधंदा करायला पण ताई त्यासाठी महिने मनी लागतात, म्हणजेच पैसा लागतो. तर आता आपण आपल्या आईवडिलांच्या इथं राहतोय, आपली मुलं ती बघतात ते, तर आपण बिझनेस टाकायला पण पैसा लागतो, त्यामुळे बिझनेस पण नाही टाकू शकत मी. आहे जेवर आपल्या आईवडील शिकवतात तोवर मुलं शिकती नाही. झाला आता मुलगा पण माझा 10 वर्ष झाला, 8 वर्षांनी माझा मुलगा हाताशी येतोय. ही माझी मुलगी आता 6 वर्षाची, आता 6 वर्षाची झाली, थांबा, आता 6 वर्षाची झाली ती पण, ती येऊन जाऊन अजून 13-14 वर्षांनी ती पण वयात येते, त्यामुळे काहीच वाटत नाही आता.
हॅलो दोस्तों. थांब
राहिला विषय सोमनाथ दरगुडे.
थांब ना मम्मा.
सोमनाथ दरगुडे तुला एक स्पष्ट आव्हान आहे, तू ये जा, काही प्रॉब्लेम नाही आता.
मम्मी थांब. नाही.
कोर्टात तर तू येतच नाही, काय असेल ते बायपाशी राहतो, काय असेल ते बायपाशी असतो.
नाही. मम्मी इकडं. हेलो दोस्तों, कैसे हो आप? मम्मी की बात सुनाई तो सुन लो.
झालं माझं, शांत बस. तर फक्त एकच आहे की हा एक फौजी असून एकदम घाण लँग्वेज, घाण राणी, परत त्याला लग्न झालेल्या बायका, ह्याच गोष्टी त्याला आवडत गेल्या आणि त्याच्या खानदानात तीच सवय, त्यामुळे विषयच नाही आहे. कारण त्याच्या खानदानात आहेच कोण, आईवडील वारलेत, मोठा भाऊ आहे सचिन एकनाथ दरगुडे, तो मस्त राणी एकनाथ दरगुडे, राणी सचिन दरगुडेला घेऊन राहतो, म्हणजे तो त्याच्या बायको मुलांना घेऊन राहतो. त्याची बहीण अश्विनी सोनवणे वाजेवाडीतली, पण ती ठाण्याला राहते, तर ती तिच्या संसार थाटलाय. झालं कोणाचं वाटलं फक्त सोमनाथ दरगुडेचं. मग एवढी पण त्याला अक्कल नाही आहे की आपण आपल्या संसाराचं वाटोळं केले, आपण कशासाठी कुणासाठी मरायचं? हं? आपण आता इथून पुढं मला एवढंच की टाईमच भेटत नाही. सगळ्यांच्या प्रतिक्रिया असतात की ताई तू ब्लॉग का बनवत नाही? मला मुलांमुळे टाईम भेटत नाही, त्यामुळे ब्लॉग बनवत नाही आहे. आणि अक्षय भाऊंनी मला सांगितलं होतं, ताई नवरात्राचा व्हिडिओ बनवा, तर मी कुठंच जात नाही घर सोडून, त्यामुळे विषयच नाही आहे. पण हा एवढा आहे की मी मंदिरात पाया पडण्यासाठी रोज जाते, एवढंच विषय आहे. तर नवरात्राचा तो व्हिडिओ नाही बनवता आला मला, पण मी खास माझ्या व्हिडिओतून तुम्हाला मी वाघोली गावातली दुर्गा दौड दाखवलेली आहे आणि माझं घरातलं हे घटस्थापनेचं आपण आज दसऱ्याची पूजा दाखवली, गाड्यांचं पूजन दाखवलं. तर मला तुम्ही प्रत्येकजण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायला पाहिजे मी का माझा पूर्ण तुम्हाला इतिहासच ऐकायचा आहे ते पण मला नक्की सांगा. तर आपण इथून पुढं आता रोज तर नाही कंटिन्यू यायचे, पण 2 दिवस मिळून तर नक्की माझी व्हिडिओ येतील. फक्त मला तुम्ही सपोर्ट करा व्हिडिओला. आणि राहिला एक प्रश्न ताईंचा आहे का की ताई तुला पेमेंट येतो का? तर ताई माझा अकाउंट मोनोटाईज पण नाही केलेलं मी अजून आणि नाही पेमेंटचा विषय. आणि मी पेमेंटसाठी व्हिडिओ करत नाही आहे. मला एका फौजीची त्याच्या लायकीची मला दाखवून द्यायचे म्हणून. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय बाय.
आणि जे सबस्क्राईब नसेल करून ठेवलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझा व्हिडिओ पडला की तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. लाईक करा विसरू नका आणि माझा जो व्हिडिओ आवडत असेल तो शेअर करायला पण विसरू नका. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.
दोस्तों, मम्मी के लिए सब्सक्राइब करें, लाइक करें और कमेंट के देखो मम्मी ने कितना छान बोला.
हो हो, कितना छान बोला. तू कोण? तुझं नाव संप्रदाय
हिंदवी सोमनाथ दरगुडे माझं नाव.
बघितलं, हिंदवी सोमनाथ दरगुडे. अरे सोमनाथ दरगुडे तुझंच नाव लावतात रे लेकर भिकारिया. चला सगळ्यांना परत पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
पुन्हा एकदा.